नमस्कार, मी Dr.Archana Thorat. कवी अनंत फंदी यांचा फटका घेऊन मी आज आपल्या भेटीला आली आहे. कवी अनंत फंदी यांचं नाव अनंत भवानी बाबा घोलप. संगमनेरचे हे कवी. पेशवे काळामध्ये पोवाडा, लावण्या आणि फटका यांच्या माध्यमातून सामाजिक परिस्थितीचं योग्य चित्रण त्यांनी केलेलं दिसतं. त्यांच्या फटका या काव्यप्रकाराला मराठीमध्ये खूप आनंदानं स्वीकारलं गेलं. फटका या काव्यप्रकाराचे जनक म्हणजेच कवी अनंत फंदी. बिकट वाट वहिवाट नावाचा फटका आज आपण ऐकणार आहात. बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको. बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको. संसारामधी ऐसा आपला, उगाच भटकत राहू नको. चल सालसपण धरुनी निखालस, चल सालसपण धरुनी निखालस, खोट्या बोला बोलू नको. अंगी नम्रता सदा असावी, राग कोणावर धरू नको. नास्तिकपणी तू शिरुनी जनाचा, नास्तिकपणी तू शिरुनी जनाचा, बोल आपणा घेऊ नको. आल्या अतिथा मुठभर द्याया, मागे पुढती पाहू नको. माय बापांवर रुसू नको, दुर्मुखलेला असू नको. व्यवहारामध्ये फसू नको, कधी रिकामा बसू नको. परी उलाढाली भलभलत्या, परी उलाढाली भलभलत्या, पोटासाठी करू नको. वर्म काढुनी शरमायाला, वर्म काढुनी शरमायाला, उणे कुणाला बोलू नको. बुडवाया दुसऱ्याचा ठेवा, करुनी हेवा झटू नको. मी मोठा शहाणा धनाढ्यही, मी मोठा शहाणा धनाढ्यही, गर्वभार हा वाहू नको. एकाहुनी चढ एक जगामंधी, एकाहुनी चढ एक जगामंधी, थोरपणाला मिरवू नको. हिमायतीच्या बळे गोरगरिबाला तू गुरकावू नको. दो दिवसांची जाईल सत्ता, अपेश माथा घेऊ नको. उणी तराजू तोलू नको, गहाण कुणाचे डुलू नको. उगीच भीक तू मागू नको, स्नेहासाठी पदर मोड कर, परंतु जामीन राहू नको. उगीच निंदा स्तुती कुणाची स्वहितासाठी करू नको. उगीच निंदा स्तुती कुणाची स्वहितासाठी करू नको. बरी खुशामत शहाण्याची, परी मूर्खाची ती मैत्री नको. कष्टाची बरी भाजी भाकरी, कष्टाची बरी भाजी भाकरी, तूप साखरे चोरू नको. दिली स्थिती देवाने तीतच मानी सुख, कधी विटू नको.
असल्या गाठी धनसंचय कर सत्कारी व्यय हटू नको. असल्या गाठी धनसंचय कर सत्कारी व्यय हटू नको. आता तुझ गुज गोष्ट सांगतो सत्कर्मा तू टाकू नको. सुविचारा कातरू नको, सुविचारा कातरू नको, सत्संग अंतरू नको, द्वैताला अनुसरू नको, हरिभजना विस्मरू नको. सत्कीर्ती नौबतीचा डंका गाजे मग शंकाच नको. सत्कीर्ती नौबतीचा डंका गाजे मग शंकाच नको. बिकट वाट वहिवाट हा अनंत फंदी यांचा फटका आपण ऐकलात. आजच्याही सामाजिक परिस्थितीमध्ये चपखल बसणारा हा फटका आपल्याला कसा वाटला हे मला जरूर कळवा. आणि अर्थातच पुन्हा आपण भेटणार आहोत नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.